गणपतीच्या काळामध्ये बऱ्याच जणींनी पाळी पुढे ढकलण्यासाठी काही गोळ्यांचा कोर्स केला. काही जणींनी 5 दिवस घेतल्या, काही जणींनी 10 दिवस घेतल्या, तर काही जणींनी अक्षरशः 15 दिवस ह्या गोळ्यांचा कोर्स केला. त्यामुळे बऱ्याच जणींना ह्या गोळ्यांमुळे साईड इफेक्ट्स बघितले गेले आहेत. बऱ्याच जणींचे मला मेसेज आले की ही गोळी खात असताना काही जणींना स्पॉटिंग झाली, बऱ्याच जणींच्या ब्रेस्टमध्ये हेवीनेस फील व्हायला लागलं, टेंडरनेस व्हायला लागला, तर बऱ्याच जणींना अंगावरून कमी प्रमाणात गेले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाळी लांबवण्याच्या गोळी खाल्ल्यामुळे काय साईड इफेक्ट्स होऊ शकतात, तसेच जर तुम्हाला पाळी ह्यावेळेस अंगावरून कमी गेली असेल तर ते टेन्शन घेण्याची गोष्ट आहे का, किंवा पुढच्या पाळीच्या वेळेस नेमकं काय करावे याबद्दलची माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सणवार म्हटलं की पाळीचा प्रश्न स्त्रियांच्या मनामध्ये येतो आणि आपल्या सणासुदीच्या दिवसांमध्ये पाळीचा व्यत्यय येऊ नये म्हणून बऱ्याच जणी पाळी लांबवण्यासाठी गोळ्या घेतात. पाळी येणं ही एक प्रक्रिया पूर्णपणे हॉर्मोन्सवर डिपेंड असते आणि आयुर्वेदिकदृष्ट्या आपल्या शरीरातील वात, पित्त, कफ ह्या तिन्ही दोषांवर तिचे फेज वाईज वेगवेगळ्या दोषांवर डिपेंड असते. जेव्हा आपण बाहेरच्या काही गोळ्या घेतो त्या गोळ्या ह्या हार्मोन्सने बनवलेल्या असतात. पाळी लांबवण्यासाठी सिंथेटिक प्रोजेस्ट्रॉन हार्मोनच्या गोळ्या खाल्ल्या जातात. हे एक प्रकारचं कृत्रिम hormone आहे. तर प्रोजेस्ट्रॉन नावाचं hormone काय करतं, आपल्या गर्भाशयाची जी लाइनिंग आहे ती तयार करण्याचं काम करतं, तसेच पाळी आणण्याचं काम देखील करत असतं. जेव्हा आपण प्रोजेस्ट्रॉनच्या गोळ्या जास्त काळपर्यंत खातो तेव्हा प्रोजेस्ट्रॉन जे hormone आहे ते जे आपल्या गर्भाशयाची लाइनिंग आहे ती तयार करण्याची जी प्रोसेस आहे ती स्लो डाऊन करतं, हळूवारपणे करतं, त्यामुळे आपली पाळी लांबते. त्यामुळे जेव्हा ह्या गोळ्यांचा कोर्स चालू असतो तेव्हा आपल्याला पाळी येत नाही. गोळ्या स्टॉप केल्यानंतर 3 दिवसांमध्येच पाळी येते. बऱ्याच विकारांवर देखील अशा प्रकारच्या गोळ्यांचा कोर्स केला जातो. जसं की जर तुम्हाला पाळीच्या वेळेस ओटीपोटात दुखत असेल, कंबर दुखत असेल, यालाच डिस्मेनोरिया असं म्हणतात, तर ह्या काळामध्ये देखील अशा प्रोजेस्ट्रॉन युक्त बऱ्याच हार्मोन्सच्या गोळ्यांचा वापर केला जातो. किंवा एंडोमेट्रियोसिस असेल, अंगावरून भरपूर प्रमाणात जात असेल, अशा वेळी देखील ह्या गोळ्यांचा कोर्स अतिशय महत्त्वपूर्ण ठरतो. तर ह्या गोळ्यांचा कोर्स चालू असताना जर तुम्हाला स्पॉटिंग झाली तर ती नॉर्मल आहे का? तर हो, ही स्पॉटिंग होणं देखील नॉर्मल आहे. प्रोजेस्ट्रॉनची गोळ्यांचा कोर्स चालू असताना काही जणींना स्पॉटिंग होऊ शकते.
काही जणींना गोळी चालू असताना डोकेदुखी होते, तर ते नॉर्मल आहे का? तर हो, बऱ्याच जणांना ह्या गोळीचा साईड इफेक्ट म्हणून डोकेदुखी होऊ शकते. बऱ्याच जणींना स्तनांच्या ठिकाणी टेंडरनेस जाणवतो, ते देखील नॉर्मल आहे, ते याचा एक साईड इफेक्टच समजला जातो. तर बऱ्याच जणींना गोळी खात असताना उलट्या होणं, मळमळ होणं यासारखी लक्षणं दिसतात, कारण की बऱ्याच जणींना ह्या गोळीमुळे ॲसिडिटी होण्याचे चान्सेस असतात, तर ते देखील नॉर्मल आहे. परंतु जर गोळीचा कोर्स चालू असताना वारंवार स्पॉटिंग होत असेल तर अशा वेळी त्वरित आपल्या डॉक्टरांना भेटावे आणि गोळी बंद करावी. त्यानंतर जर तुम्हाला वारंवार उलट्या, मळमळ, जुलाब होत असतील तर अशा वेळी देखील गोळी थांबवणं गरजेचं आहे. तसेच जर तुम्हाला तीव्र डोकेदुखी होत असेल, पायाच्या ठिकाणी वेदना असतील, सूज असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, डोळ्यांना धुसर दिसत असेल, ऐकायला कमी यायला लागत असेल तर अशा वेळी ह्या गोळ्या त्वरित स्टॉप करणं गरजेचं आहे. बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की आपण पाळी लांबवण्याची ही गोळी खात आहे तर प्रेग्नन्सी राहू शकते का? तर हो, ही गोळी खात असताना देखील प्रेग्नन्सी राहू शकते, कारण की हे काही कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स नाही, फक्त पाळी येण्याची प्रक्रिया लांबवत आहे. म्हणून तुम्ही पाळी लांबवण्याची गोळी खात असताना देखील प्रेग्नंट होऊ शकतात. बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की अशा प्रकारच्या गोळ्या आपण जास्तीत जास्त किती दिवस घ्यायच्या? जर तुम्हाला पाळी लांबवण्यासाठी घ्यायच्या असेल तर तुम्ही फक्त 5 ते 10 दिवस एवढ्या अंतरासाठी घेऊ शकतात. जर तुम्हाला पाळीच्या वेगवेगळ्या समस्या असतील तर अशा वेळी त्याचा कालावधी बदलू शकतो. पाळी लांबवण्याच्या गोळ्या ह्या पाळी लांबवण्याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या कोणत्या आजारांवर उपयुक्त आहेत? तर जर तुम्हाला पाळीच्या वेळेस त्रास होत असेल, ओटीपोटात दुखत असेल, प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोम यापासून तुम्ही ग्रथित असाल, डिस्मेनोरिया असेल किंवा पाळीच्या वेळेस अतिप्रमाणामध्ये रक्तस्राव होत असेल, एंडोमेट्रिओसिस असेल, पाळी रेग्युलर येत नसेल, अनियमितता असेल, अशा वेगवेगळ्या परिस्थितींमध्ये आपण ह्या प्रोजेस्ट्रॉनपासून बनवलेल्या कृत्रिम गोळ्यांचा वापर करू शकतो. जर तुम्हाला गोळी घेतल्यानंतर अंगावरून कमी प्रमाणात गेलं असेल, बऱ्याच जणींना अंगावरून कमी गेलं, नेहमी 3 ते 5 दिवस जाणाऱ्या स्त्रियांना 2 दिवस अंगावरून गेलं, ते देखील अगदी नॉर्मल आहे. बऱ्याच वेळा स्त्रियांना आपला रक्तस्राव किती आहे यामध्ये कन्फ्युजन होतं. जेव्हा क्लॉट्स पडतात तर 4 ते 5 क्लॉट्स आणि त्याचं प्रमाण आणि जे नॉर्मल रेग्युलर पातळ रक्त जातं त्याचं प्रमाण हे वेगळं वेगळं मानलं जातं. तसेच बऱ्याच जणींना युरिनच्या वेळेस देखील क्लॉटिंग होते, तर ती क्लॉटिंग म्हणजे ती ब्लीडिंग देखील ह्या रक्तस्रावामध्ये कन्सिडर करायची असते.
तर म्हणून जर तुम्ही कमी ब्लीडिंग झाली म्हणून टेन्शनमध्ये असाल तर घाबरण्याचं काहीच कारण नाही. पुढची जी पाळी येईल, पुढची जी मेन्स्ट्रुअल सायकल राहील त्यावेळेस मात्र जर कमी प्रमाणात गेलं तर तेव्हा तो चिंतेचा विषय ठरू शकतो.
जर तुम्हाला गोळी चालू असताना स्पॉटिंग झाली किंवा ब्लीडिंग झाली तर ते नॉर्मल आहे का? तर हो, असं अशा कंडिशनमध्येच होऊ शकतं जर तुम्ही डॉक्टरांनी सांगितलेल्या पद्धतीने गोळीचं सेवन केलं नसेल किंवा त्याचा डोस तुम्ही बरोबर ठेवला नसेल, कमी डोसमध्ये का गोळ्या घेतल्या गेल्या असतील, त्यामुळे अशी मध्येच ब्लीडिंग किंवा स्पॉटिंग होऊ शकते. पाळी लांबवण्याच्या गोळ्या कशा आणि किती घ्याव्यात? तुमच्या डॉक्टरने तुम्हाला जशा सांगितल्या आहेत त्याच डोसमध्ये दररोज घ्याव्यात. जर तुम्ही एखादा डोस विसरला तर त्या लगेच घेऊ नये. बऱ्याच जणी डोस विसरला म्हणून पुन्हा डबल डोस घेतात, तर असं न करता पुढचा डोस जो टाईमचा आहे त्याच टाईमला ती गोळी घ्यावी. म्हणून तुम्ही आपला डोस न चुकता न विसरता घेणं गरजेचं आहे. जर एखादा डोस मिस झाला तर तुम्हाला ब्लीडिंग किंवा स्पॉटिंग होण्याचे चान्सेस असतात. पुढील कंडिशनमध्ये पाळी लांबवण्याच्या गोळ्या घेणं टाळावं. जर तुम्ही ब्रेस्ट फिडिंग मदर असाल, बाळाला दूध पाजत असाल तर अशावेळी पाळी लांबवण्याच्या गोळ्या घेऊ नये. त्यानंतर जर तुमचं काम अलर्टनेसकडे असेल, ड्रायव्हिंग करण्याचं काम असेल किंवा तुम्हाला कुठे ड्राईव्ह करायचं असेल तर अशावेळी ह्या गोळ्या घेणं टाळावं, कारण की ह्या गोळ्यांमध्ये बऱ्याच वेळा झोप येण्याचे चान्सेस असतात, ड्राउझीनेस येतो. त्यानंतर जर तुम्हाला यकृतासंबंधी काही विकार असतील, लिव्हर डिसीज असेल तर अशा कंडिशनमध्ये देखील पाळी लांबवण्याच्या गोळ्या घेणं टाळावं. पाळी लांबवण्याच्या गोळ्या खात असताना पित्त वाढणारे पदार्थांचं सेवन करू नये, जसं की तिखट मसाल्याचे पदार्थ, तळलेले पदार्थ, अशा पदार्थांचं सेवन करणे टाळावं. रात्री जागरण करणे टाळावं.
जर पाळीच्या वेळेस अंगावरून कमी प्रमाणात जात असेल तर अशा वेळी आपण घरगुती काय उपाय करू शकतो, आयुर्वेदिक काय उपाय करू शकतो याबद्दलची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.